श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, सांब सदाशिवाला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करून स्कंद पुराणातील काशीखंड महात्म्य श्रवण करू. हे शिवशंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. पार्वती पते हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, महर्षी अगस्तींना कार्तिक स्वामींची स्वारी सांगत होती, ज्या वेळेला महादेवांच्या बाहूतून कालभैरवनाथाची स्वारी प्रगट झाली तेव्हा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यामध्ये सुरू असलेला वाद की कोण ब्रह्म आहे या वादाचं निराकरण करण्यासाठी कालभैरवाची स्वारी तिथे आली. पण कालभैरवानी समजावून सांगितल्यानंतर सुद्धा या दोघांना त्यांचं म्हणणं पटलं नाही. विष्णू परमात्मा आणि ब्रह्मदेव हे दोघंही आपल्यामध्ये कोण मोठं आहे ही विचारपूस करण्यासाठी म्हणून अगदी सगळ्या ब्रह्मांडात फिरत होते. त्यावेळेला विष्णू परमात्म्याची स्वारी पाताळामध्ये आली आणि त्यांची पाताळ गणेशाची भेट झाली. विष्णू परमात्म्याची स्वारी गणेशाला म्हणाली, मला कालभैरवांनी सांगितलंय की आम्हाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर हे कालभैरवांच्या नखाग्री म्हणजे नखावरती आहे. मी ते चरण शोधत आलोय, ब्रह्मादेव मुकुट शोधत आहेत. मी इथपर्यंत आलोय, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. गणेशाची स्वारी म्हणाली, मी पाताळ कंद गणपती, मला ते निर्गुण ब्रह्म कळलेलं आहे. विष्णू परमात्म्याची स्वारी म्हणाली, मग ते मला कसं कळेल? गणपतीची स्वारी म्हणाली, ज्या वेळेला गर्वाचा नाश होईल त्यावेळेला ज्ञानप्राप्ती होईल. गर्वाचा नाश केल्या वाचून ज्ञानप्राप्ती नाही. निर्गुण गुरु वाचून ज्ञानाचा अधिकार शिष्याला नाही. ब्रह्मतत्वाच्या ज्ञानानंतर सर्व मोहमाया नष्ट होतात. बरं ते जाऊ द्या, पण तुम्ही आहात तरी कोण? तुम्ही शोधत आलाय बरोबर आहे. हरींनी आपण कोण आहे ते सांगितलं. दोघात लागलेल्या पैजेची माहिती दिली, ब्रह्मदेव आणि मी याच्यामध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे? त्यावर गणेशाची स्वारी खदखद हसायला लागली. मी काळभैरवाच्या पादुका पाहण्यासाठी इथपर्यंत आलो होतो, पण आता माझे पाय पण दमलेत. हे ऐकल्यावरती विष्णू परमात्म्यांना आश्चर्य वाटलं. विष्णू परमात्मा म्हणाले, तुम्ही पण त्यांचे पाय शोधत आलात. त्यांनी पाहिलं, हो, तुम्ही कोण? त्यावेळेला विष्णू परमात्म्यांनी आपली ओळख सांगितली. त्यावेळेला गणेशाची स्वारी म्हणते, तुम्ही कोणते महाविष्णू? अहो, त्रैलोक्यात नारायण तरी आहे कितीत? गणेशाची स्वारी म्हणतीये, अहो लक्ष युगे फिरले तरी पादुकांचे दर्शन नाही, तेव्हा महादेवांच्या पादुकांचे दर्शन पण व्यर्थ आहे. इतके फिरलात तरी कुठे तुम्हाला ब्रह्मांड दिसलं? अशी अनंत कोटी ब्रह्मांड महादेवांच्या चरणी आहेत. माझ्या पाहण्यात पुष्कळ नारायण शिवाचा अवमान करून त्यांचे चरण शोधायला आलेत, ते अजून परत आलेले नाहीत. असे असूनही तुम्ही शिवाचा द्वेष करताय. खरं सांगायचं तर तुम्हाला अनुग्रह नाही, वेदशास्त्र मान्य नाही, म्हणून तुम्ही मोहात पडलात. तुम्हाला जर ते मान्य असतं तर तुम्ही ते आचरण केलं असतं. त्यानंतर विष्णू परमात्म्यांनी पाताळ कंदाकडून गणेशाकडून उपदेश घेतला, शिवाचं दास होण्याचं कबूल केलं. कार्तिक स्वामींची स्वामी म्हणते, महर्षी, तेव्हा मायेचा पडदा उडून गेला आणि पाताळ कंदाने विष्णू परमात्म्यांना अभय दिलं, शिवाच्या गुणांचं वर्णन केलं. महागणपती म्हणाला, आता मोहात पडू नका, हा शिव त्रैलोक्याचा नाथ आहे, शिव सर्वश्रेष्ठ आहे. अशी भ्रांती फिटल्यानंतर हरींची स्वारी शिवांच्या पादुका आपल्या अंतःकरणामध्ये शोधती झाली. तो त्यांना शिवाच्या पादुका आपल्या अंतःकरणात सापडल्या. तेव्हा त्यांनी गणेशाला वंदन केलं आणि परत जाऊन पाताळात भैरवांना नमस्कार केला. अगस्ती मुनी विचारतायत, स्वामी स्वामी विष्णू परमात्म्यांची तर भ्रांती फिटली, ब्रह्मदेवाचं पुढे काय झालं? कार्तिक स्वामींची स्वारी म्हणतीये, इकडे ब्रह्मदेवाची स्वारी स्वर्गाची वाट ब्रह्मकल्पपर्यंत चालत होती. थकून थांबले तेव्हा कामधेनू आणि केतकी यांची भेट त्यांना तिथे झाली. कामधेनू म्हणजे ब्रह्मदेवाची माताच. तिने त्यांना ओळखलं. कुठे चाललाय असं विचारल्यावरती ब्रह्मदेवाने आपल्या पैजेची कथा सांगितली. कामधेनू म्हणाली, इतक्या काळपर्यंत तू चालत आहेस तरी तुला तरी तुला एकच ब्रह्मांड पाहायला मिळालं. अशी अनंत कोटी ब्रह्मांड ज्याच्यात अदृश्य झाली आहे तो विश्वेश्वर महादेव कुणाला कळणार आहे? असंख्य ब्रह्मदेव या मार्गाने मुकुट शोधण्यात आलेत, ते आम्ही पाहिलेत, ते अद्यापि परत गेलेले नाही. तेव्हा व्यर्थ फिरू नको. आता आपण असे फिरलो तर विष्णू श्रेष्ठ ठरेल हे ब्रह्मदेवाला वाटलं आणि ब्रह्मदेवानी कामधेनूला प्रार्थना केली की मी तुला त्रिकाळ जपतो, मी तुझं त्रिकाळ स्मरण करतो, तेव्हा मी मुकुट पाहिलंय अशी तू साक्ष दे. कामधेनू म्हणाली, खोटी साक्ष दिल्याने यमयातना भोगाव्या लागतात. ब्रह्मदेवाची स्वारी म्हणाली, तू अनादी अगोचर आहेस, तुला दोष कधीही लागणार नाही. तुझे फक्त एकशे आठ वेळा स्मरण केले तरी प्राणी पापमुक्त होतात, अशा तुला कशाचा दोष लागणार?
कामधेनू आणि केतकी ह्या दोघींनाही त्यांनी आपल्या बाजूने वळवलं आणि ब्रह्मदेवाची स्वारी कालभैरवनाथाकडे गेली. तिथे विष्णू परमात्मा डाव्या बाजूला बसलेले पाहिले. त्यांना राग येऊन ब्रह्मदेव काळभैरवाला म्हणाले, मी मुकुट पाहून आलोय, या दोघी साक्षीदार आणल्यात. भैरवाने गाईला विचारलं, याने मुकुट पाहिला ही गोष्ट खरी आहे? त्यावर गाय हो म्हणाली. काळभैरवाने क्रोधाने त्यांच्याकडे पाहून त्यामुळे ब्रह्मांड कापू लागलं. विष्णू परमात्मा भीतीने पळू लागले. कालभैरवाने डाव्या हाताच्या नखाने ब्रह्मदेवाचा शिरच्छेद केला. गायत्रीला शाप दिला की खोटं बोललीस म्हणून तोंडाने तू अपवित्र राहशील. केतकीलाही शाप दिला की तुला शिवाच्या मस्तकी कोणीही वाहणार नाही, सर्वांगाला तुझ्या काटेच असतील. त्याच वेळेला तिथे महादेवांची स्वारी प्रगट झाली. त्याचबरोबर वीरभद्र प्रगट झाले. सर्वांनी ब्रह्मदेवाचे ते प्रेत पाहिले. तेव्हा महादेवांना दया येऊन ते कालभैरवाला म्हणाले, तू ह्याला उगीच मारलं, हे ब्रह्महत्येचं पाप संपेपर्यंत हाताला चिकटून राहील. हे शब्द ऐकताच पापातून मुक्त होण्यासाठी तीर्थयात्रा करावी म्हणून कालभैरवनाथाची स्वारी निघाली. यज्ञ याग व्हायला हवे, मंत्रसिद्धी राहिली पाहिजे म्हणून महादेवांनी ब्रह्मदेवाला उठवण्याची आज्ञा केली. तेव्हा गणांनी मनकर्णिकेचं तीर्थ आणलं. महादेवाने ते ब्रह्मदेवावर शिंपडलं. तेव्हा ब्रह्मदेवाची स्वारी तात्काळ उठून बसली. त्यानंतर त्यांना चार शिरे दिली. उठताच ब्रह्मदेवाने आनंदाने महादेवांची स्तुती केली. कैलास राणा शिवचंद्र मौळी फणींद्र माथा भ्रुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भव दुःख हारी तुझ विण शंभो मज कोण तारी. कैलास राणा शिवचंद्र मौळी कैलास राणा. महादेवांची स्तुती केली. शिवाच्या स्पर्शाने त्यांचं शरीर दिव्य झालं. त्यांनी शिवापुढे लोटांगण घालून पुन्हा कबूल केलं, क्षमा मागितली. त्यानंतर ब्रह्मदेवाला बेडूक, कुत्रा, घोडा, कोल्हा अशांची मुख प्राप्त झाली. तेव्हा ते चतुर्वेद म्हणू लागले. कालभैरव शिवाच्या पाया पडून प्रथम पाताळात गेले. त्यांनी स्नान करून हटकेश्वराची पूजा केली. मग स्वर्गीची तीर्थयात्रा केली. मंदाकिनीचे स्नान करून तारकेश्वराची पूजा करून काळभैरवनाथाची स्वारी वैकुंठाला गेली. त्यांना पाहताच हरींनी लक्ष्मीने नमस्कार केला, आदराने आसनावर बसवलं.
षोडशोपचार पूजा झाली तेव्हा संतुष्ट होऊन कालभैरवनाथांची स्वारी म्हणाली, तुमच्या भक्तीने मी प्रसन्न झालोय, दैत्यांना शासन करता यावं म्हणून मी तुम्हाला अद्भुत शक्ती देतो, असं म्हणून विष्णू परमात्म्यांना वर देऊन कालभैरवनाथाची स्वारी तिथून निघाली. त्यानंतर कालभैरवनाथांची स्वारी मृत्यूलोकीची तीर्थयात्रा करत होती तो मल्लिकार्जुन क्षेत्री आली, तरी ब्रह्महत्येचं पाप गेलं नाही. मग काशीला येऊन त्यांनी गंगेचं स्नान केलं तेव्हा ब्रह्महत्या गंगेत गळून पडली. मग आनंदाने कालभैरवनाथांनी विश्वनाथाला नमस्कार केला तेव्हा बऱ्याच काळांच्या अनुष्ठानाने शिव प्रगट झाले. त्यांनी भैरवाला वर दिला, तुझी ब्रह्महत्या गेली, आता तू माझ्या चौसष्ट कोटी गणांचा नायक हो, काशीचा रक्षक हो. तेव्हापासून अग्रपूजेच्या अधिकारी कालभैरवनाथ काशीमध्ये वास्तव्य करू लागला. त्यांच्या नामस्मरणाने सुद्धा महाविघ्न नाहीशी होतात. देवराज सेव्यमान पावनाग्नि पंकजम व्यालयज्ञसूत्रमिंदुशेखरं कृपाकरं नारदादियोगिवृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे, कालभैरवं भजे. विश्वनाथांनी कालभैरवनाथाला आशीर्वाद दिला की आधी तुझं दर्शन आणि मग माझं दर्शन घेतल्या जाईल. ओ हो हो, काशीचा अधिपती म्हणून, काशीचं कोतवाल म्हणून नियुक्ती केल्या गेली. तो आनंद कालभैरवनाथाला झाला. आणि मग पुढे कशा प्रकारे कथाभाग कार्तिक स्वामींनी अगस्त्य मुनींना सांगितला तो ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.